नमस्कार, Shree swami samarth. आजचा आपल्या व्हिडिओचा विषय असा आहे जे की ज्यांच्याही जन्मपत्रिकेमध्ये राहू आणि केतू हे राहू केतूमुळे काही ग्रहदोष असतील किंवा राहू केतूच्या स्थानावरून जर कुंडलीमध्ये अर्धकालसर्पदोष किंवा कालसर्पदोष अशा योग बनत असतील किंवा कोणत्याही प्रकारे कुंडलीमध्ये जर राहू नीच असल्या कारणाने काही त्रास होत असतील किंवा राहूची महादशा चालू असल्यामुळे काही त्रास होत असतील, इथे केतूचाही विषय कन्सिडर केला जातो. तर राहू केतूचा काही त्रास असल्या कारणाने आपल्याला जर दैनंदिन जीवनामध्ये अडचणी वाढत असतील तर त्याला उत्तम उपाय म्हणून आपण काळभैरव अष्टक वाचणे खूप महत्त्वाचे असते. बऱ्याचशा लोकांना काळभैरव अष्टक असं बघितलं की संस्कृत आहे, अवघड आहे असं वाटतो, म्हणून खूप लोके वाचणं सोडून देतात. तर त्याला सहज आणि सोपे करण्यासाठी मी कालभैरव अष्टकचा टेक्स्ट समोर ठेवून मी तुम्हाला वाचून दाखवेन, म्हणून दाखवेन, कसे उच्चार केले पाहिजे ते एकदा तुम्हाला दाखवेन. कृपया ते तुम्ही पाहू शकता. तर आपण सुरू करूया. श्री गणेशाय नमः. श्री कालभैरव अष्टकम. देवराज्यसेव्यमान पावनाग्रिपंकजं व्यालयज्ञसूत्रमिन्दुशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगंबरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. भानुकोटिभास्वरं भवान्द्वितारकं परं नीलकण्ठमीप्सितार्थ दायकं त्रिलोचनं कालकालमम्बुजाक्षमक्षशूलमक्षरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. शूलटङ्कपाशदण्डपाणिमादिकारणं श्यामकायमादिदेवमक्षरं निरामयं भीमविक्रमं प्रभुं विचित्रताण्डवप्रियं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. भुक्तिमुक्तिदायकं प्रशस्तचारुविग्रहं भक्तवत्सलं स्थितं समस्तलोकविग्रहं विनिक्वनमन्योम हेम किङ्किनीलसत्कटिं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. धर्मसेतुपालकं त्वधर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशशोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. रत्नपादुकाप्रभाभिरामपादयुग्मकं नित्यमिद्वितीयमिष्टदैवतं निरञ्जनं मृत्युदर्पणाशनं करालदंष्ट्रमोक्षणं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे.
अट्टहासभिन्नपद्मजाण्डकोशसन्ततिं दृष्टिपातनष्टपापजालमुग्रशासनम् अष्टसिद्धिदायकं कपालमालिकान्धरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. भूतसङ्गनायकं विशालकीर्तिदायकं काशीवासलोकपुण्यपापशोधकं विभुं नीतिमार्गकोविदं पुरातनं जगत्पतिं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. कालभैरवाष्टकं पठन्ति ये मनोहरं ज्ञानमुक्तिसाधनं विचित्रपुण्यवर्धनं शोकमोहदैन्यलोभकोपतापनाशनं ते प्रयान्ति कालभैरवाग्निसन्निधिं दृढं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. इति श्रीमत् शंकराचार्य विरचितं श्री कालभैरवाष्टकं संपूर्णम्.